सेवा वसुंधरा ग्रुपकडून घेण्यात आलेल्या शून्य कचरा रील स्पर्धेमध्ये वसुंधराला वाचवणे आपली सर्वांची जबाबदारी बनली आहे. समाजामध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी स्पर्धकांना वसुंधरेवर आधारित रील बनवणं, विशेष करून अशी रील बनवायची आहे ज्यामध्ये आपल्या दैनंदिन जीवनामध्ये 20 दिवस आपण स्वतः कचरा व्यवस्थापन कसा करतो हे आढळून आलं पाहिजे. सोशल मीडियावर फोटो शेअरिंग ॲप्लिकेशन म्हणून सुरू झालेल्या आणि दररोज ॲप्लिकेशनमध्ये नवीन वैशिष्ट्य जोडणाऱ्या इंस्टाग्रामने रील्स वैशिष्ट्ये सक्रिय केलंय. वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी टाकलेल्या 2 रीलला द्वितीय पारितोषिक मिळाले. एका रीलमध्ये ज्योती शिवराज चव्हाण, शिवराज भगवान सिंह चव्हाण, संध्या प्रदीप वनारे, प्रदीप वनारे, कुमारी उन्नती प्रदीप वनारे या कलाकारांनी अभिनय केला असून दुसऱ्या रीलमध्ये सर्व वन्यजीव सोयरे सदस्य सहभागी आहेत. या दोन्हीही रील बनवण्यात शिवराज भगवानसिंह चव्हाण, जिल्हा हिवताप अधिकारी बुलढाणा यांचं मोलाचं योगदान मिळालं असून संकलन प्रदीप वनारे यांचं असून लेखन एल संकल्पना आणि दिग्दर्शन नितीन प्रतापसिंह श्रीवास्तव, वन्यजीव सोयरे बुलढाणा यांचं आहे. गर्दे हॉल बुलढाणा या ठिकाणी संपन्न झालेल्या एका कार्यक्रमात पुरस्कार वितरित करण्यात आला असून या स्पर्धेत आवर्जून रील टाकण्याचे आणि कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आमंत्रण आणि आवाहन शीतल सोनुने यांनी केलं होतं. या पुरस्कारानं वन्यजीव सोयरे परिवार बुलढाणामध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून वन्यजीव सोयरे परिवारात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ब्युरो रिपोर्ट, Aaj24Taas, Buldhana.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.